आणि यानंतर एक धक्कादायक बातमी पुण्यातून आहे. सध्याच्या काळात माणुसकी जिवंत आहे का असा प्रश्न निर्माण व्हावा असा प्रकार सध्या पुण्यात घडलाय. पुण्यामध्ये सोळा वयोवृद्ध रुग्णांना वृद्धाश्रमाच्या नावाखाली अक्षरशः उघड्यावर ठेवलंय. उपचारांसाठी ससून जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या या ज्येष्ठ नागरिकांना परत नेण्यासाठी त्यांचे कुटुंबीय आलेच नाहीत. अशा रुग्णांना विविध वृद्धाश्रमात पाठवलं जातं आणि असेच काही वृद्ध रुग्ण ससून रुग्णालयानं ask for old age home या दादासाहेब गायकवाड चालवत असलेल्या वृद्धाश्रमाकडे सोपवले. ही संस्था धर्मादाय आयुक्तांकडे नोंदणीकृत असून फुरसुंगीमध्ये त्यांचा वृद्धाश्रम असल्याचा दावा आहे. वृद्धाश्रमाचे पंचवीस हजारांचं भाडं परवडत नसल्यानं गायकवाड यांनी या रुग्णांना रस्त्यावर बसवलं. सरकारनं वृद्धाश्रमासाठी मोफत जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी ते करतायत. पुण्यातल्या भारत फोर्ज कंपनीसमोर कडाक्याच्या थंडीत हे वृद्ध बेवारसपणे उघड्यावर राहत आहेत. ससून रुग्णालयानं दादासाहेब गायकवाडकडे जेवढे रुग्ण सोपवले होते तेवढे रुग्ण आता तिथे नाहीयेत. या रुग्णांची चौकशी करायला येणाऱ्यांना गायकवाड उडवाउडवीची उत्तरं देतोय. मात्र या संपूर्ण प्रकरणात सगळ्याच समाजानं खोलवर विचार करावा असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. दादासाहेब गायकवाड यांनी वृद्धांना थेट रस्त्यावर आणणं चूक होतच, पण त्याहीपेक्षा नातेवाईकांना ससूनमध्ये नेऊन सोडून देणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तर ससून रुग्णालयही रुग्णांच्या या अवस्थेवर हात वर करत आहे. एकदा रुग्ण संस्थेकडे सोपवला की आमची जबाबदारी संपते, समाज कल्याण आणि धर्मादाय आयुक्तांची जबाबदारी सुरू होते असा दावा ससून रुग्णालयानं केलाय. मात्र वृद्धांना संस्थांकडे सोपवताना ससून रुग्णालय संस्थेची खातरजमा करत नाही का असा सवाल उपस्थित होतोय. ज्यांच्याकडे आपण वृद्धांना सोपवणार त्या संस्थेची वृद्धांची काळजी घेण्याची क्षमता आहे का याचा निर्णय ससूनसारख्या जबाबदार रुग्णालयानं विचार करायला हवा होता आणि त्यानंतर निर्णय घ्यायला हवा होता. गंभीर बाब म्हणजे इथे असलेल्या काही वृद्धांना गंभीर जखमा आहेत, त्यातून रक्त आणि पू वाहतोय. बातमी करताना तिथे आलेल्या एका कुटुंबियांशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी वृद्धाला घरी नेण्यास चक्क नकार दिला.
पुण्यातील ससून रुग्णालय आणि पुणे पोलिसांकडून जे वृद्ध नागरिक ज्यांचे कोणी नातेवाईक सापडत नाहीत अशांना एका संस्थेकडं सोपवलं जातं. अपेक्षा ही असते की ही संस्था या वृद्धांचा व्यवस्थित सांभाळ करेल, जर उपचारांची गरज असेल तर उपचार करेल. मात्र या संस्थेनी हे सगळे सोळा वृद्ध अक्षरशः पुण्यातील घोरपडी भागामध्ये उघड्यावरती ठेवलेले आहेत. या सगळ्या वृद्ध रुग्णांना या ठिकाणी घेऊन आलेले आहेत ते हे दादासाहेब गायकवाड, जे दादासाहेब गायकवाड या संस्थेचे प्रमुख आहेत. काय नाव आहे तुमच्या संस्थेचं?
सर्वप्रथम सर्वप्रथम मी ABP माझा या परिवाराचे चॅनेलचे या जागेवरती मी आभार व्यक्त करतो. Thank you.
तुमच्या संस्थेचं नाव सांगा.
माझ्या संस्थेचं नाव आहे रुग्ण आधार फाउंडेशन, संचलित आज वृद्धाश्रम अनाथाश्रम.
बरं, तुमची संस्था नोंदणीकृत आहे?
हो.
तुमच्याकडे हे रुग्ण ससूननी सोपवलेत?
माझ्याकडे पोलीस प्रशासन आणि ससून हॉस्पिटल हे दोन्ही माझ्याकडे सपोवतात.
दोन्ही सोपवलेत. आत्ता इथे किती रुग्ण आहेत?
आत्ता सोळा रुग्ण रुग्ण आहेत.
मग ह्या रुग्णांना, ज्यापैकी अनेक रुग्ण अतिशय गंभीर अवस्थेमध्ये आहेत, तुम्ही असं उघड्यावरती का घेऊन आलेलात?
हे पहा, मी ज्या जागेवरती या बा आजी आजोबांचा सांभाळ करतो ती बिल्डिंग आहे एका ॲडव्होकेट, प्रसिद्ध ॲडव्होकेटाची. त्याला मी पंचवीस हजार रुपये महिना भाडं देतो आणि आता त्यांनी मला दहा हजार रुपये वाढवायला सांगितलेले आहेत. तर प पस्तीस हजार रुपये भाडे हे माझ्याकडे नाही आहे, मी पै पैसे ते भरू शकत नाही आहे. त्यामुळे दो दोन हजार सतरापासनं आठ वर्षापूर्वीपासनं पुणे महानगरपालिकेला मी पत्रव्यवहार करतो आहे की बेवारस आजी आजोबांना सांभाळण्यासाठी मला चाळीस गुंठे जमीन द्या किंवा मला एखादी बिल्डिंग द्या, आणि ते बी मी फुकट मागत नाही, त्यांचे उपकार आमच्यावरती नको आहे.
तुम्ही यांचा उपयोग करताय किंवा यांना तुम्ही दावणीला बांधले असं नाही वाटत तुम्हाला गायकवाड?
नाही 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 नाही.
यांना उपचारांची गरज आहे.
हे बघा, जेवढे लोक आहेत तेवढे हे तंदुरुस्त आहेत.
तुम्ही म्हणताय तंदुरुस्त आहेत, यांच्या पायातून हा पू येतोय, रक्त येतोय, कसे तंदुरुस्त म्हणायचे यांना?
हो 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 होय. नाही, यांना आम्ही ससून हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी दाखल करणारच होतो.
हा हा कधी कधी
हां हां त्यांच्या हे बघा, आम्ही त्वरित त्यांच्या नातेवाईकांचा चौक त्यांचे नातेवाईक आहेत ते, त्यांच्या नाते त्यांच्या नातेवाईकांनी आमच्याकडे त्यांना सादर केलेलं आहे.
या या ताई कोण आहेत? या ताई कोण आहेत? हा बर बर
आम्ही त्यांना म्हणलो होतो की आमच्याकडे आम्ही फक्त बेवारस लोकांनाच सांभाळतो, तर बेवा लोकांना सांभाळतो, नातेवाईकांच्या लोकांना सांभाळत नाही.
बर.
त्यांनी विनंती केल्यावरनं जसे आहेत तसेच आमच्याकडे सादर केलेले आहेत.
ताई, तुम्ही एक मिनिट बोलाल का जरा? हे तुमचे नातेवाईक आहेत, तुम्ही असं यांना उघड्यावरती ठेवलंय.
ठीक आहे,
नाही नाही, तुम्ही बोलाल. तुमचे कोण आहेत हे? तुमचे वडील आहेत. बरं ठीक आहे, नका बोलू. मी विचारलं तुम्हाला, तुमचे वडील आहेत, असे उघड्यावरती राहतायत आणि तुम्हाला बोलायचं नाहीये, ठीक आहे.
मी तो हां
ससूनला हे रुग्ण सांभाळण्यासाठी एवढा मोठा ससूनला निधी येतो, अनेक माध्यमातून वेगवेगळे पैसे येतात, ससूननी सांभाळ करायला पाहिजे या लोकांचा.
हां हां करा, शंभर टक्के करा पाहिजे, माझं तेच म्हणणं आहे.
पहिल्यांदा तर नातेवाईकांनी करायला हवा. आता नातेवाईक आपण बघितलं समोर उभे आहेत ते, ठीक आहे, ज्याचा त्याचा प्रश्न येतो.
हां नाही आता हो हो बघा ना, दुर्दैव दुर्दैवी बाबा आहे, दुर्दैवी बाबा आहे.
दरम्यान या सगळ्या संदर्भात एबीपी माझानं काही सवाल उपस्थित केलेत, तेही आपण पाहूया. वृद्धांना रुग्णालयात पाठवून कुटुंबीय एवढे निष्ठूर आणि बेफिकीर कसे काय?
वृद्धाश्रमाचे चालक दादासाहेब गायकवाड वृद्धांना उघड्यावर कसं टाकू शकतात? वृद्धाश्रमाची सद्यस्थिती न पाहता ससून रुग्णालयानं वृद्धांना सोपवलंच कसं? जिल्हा प्रशासनाचा वृद्धाश्रमांवर काहीच अंकुश नाही का? पुण्यात तीन वर्षातली नीचांकी थंडी आहे आणि या थंडीमध्ये सोळा वृद्ध उघड्यावर आहेत, त्यांना कोणीतरी आसरा देईल का? आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये ससून रुग्णालयाची बेफिकिरी प्रचंड संतापजनक आहे. रुग्णालयानं खातरजमा न करता हे रुग्ण सोपवलेच कसे असा सवाल उपस्थित होतोय. संस्थेकडे रुग्ण सोपवले की आमची जबाबदारी संपते, समाज कल्याण आणि धर्मादाय आयुक्तांची जबाबदारी सुरू होते असं ससूनचे समाज अधीक्षक डॉक्टर शंकर मुगावे म्हणतायत.
समाजसेवा अधीक्षक डॉक्टर शंकर मुगावे आपल्यासोबत आहेत. मुगावे सर, काय ससूनचे हे जे काही इथून रुग्ण तुम्ही त्या संस्थेकडे दिले दादासाहेब गायकवाड यांच्या, ते मोकळ्या आकाशाखाली दिसत आहेत.
नाही नाही आपण जेव्हा उपचार पूर्ण झाल्यानंतर जेव्हा पुनर्वसनासाठी देतो तेव्हा रजिस्टर्ड म्हणजे नोंदणीकृत धर्मादाय नोंदणीकृत जी संस्था असते त्यांच्याकडे वर्ग करत असतो. ते वेगवेगळे असे भरपूर एक दहा पंधरा संस्था आहेत पुण्यामध्ये जे चांगले आहेत, वेल सेटल आहेत, त्यांची बिल्डिंग वगैरे आहे, अशा ठिकाणी आपण त्यांना वर्ग करतो. आणि संस्थेची बिल्डिंग वगैरे सर्व व्यवस्थित आहे, तिथे जेवायला व्यवस्थित आहे, हे सगळं आम्ही पहिलं पूर्णपणे बघूनच आपण त्यांना वर्ग करतो, पुनर्वसन करतो.
तुम्ही म्हणता की नोंदणीकृत संस्थेला तुम्ही रुग्ण सोपवता, त्यानंतर त्या रुग्णांचं काय झालं, ती संस्था त्या रुग्णांना व्यवस्थित सांभाळते आहे की नाही हे पाहणं आपली जबाबदारी आहे की नाही?
जबाबदारी नाही पण माणुसकी म्हणून आपली कर्तव्य आहे. ते सारखे येत असतात अननोन पेशंटसाठी, आम्ही त्यांना पाचारण करत असतो. जेव्हा ते येतात तेव्हा आम्ही मागच्या रुग्णांचं त्यांना फीडबॅक विचारतो आणि नंतर मग दुसरा रुग्ण हँडओव्हर.
ह्या गायकवाडांना तुम्ही विचारलं
नाही, पण आपण सहा महिन्यापासून त्यांना दिलंच नाही ना.
नाही, पण आत्ता जे रुग्ण आहेत, सोळा रुग्ण आहेत त्यांच्याकडे,
नाही नाही पण आपण जेव्हा दिलं तेव्हा ती बिल्डिंग होती, आत्ता बिल्डिंग नाही आहे हे आत्ता आम्हाला समजलं ना, यांनी सांगितल्यामुळं.
आत्ता समजतंय निधी येतोय तर मग तो योग्य ठिकाणी वापरला जातोय का?
हां,
आपल्या माध्यमातून येतो, डायरेक्ट पण येत असेल त्या संस्थांना?
नाही डायरेक्ट संस्था नाही येत असेल माहीत नाही, पण आम्ही कसं, आम्ही आमचं काम काय सुरुवातीला बघायचं काम आहे, नंतर फॉलोअप तेव्हा ते आत येतात ना परत रुग्ण घ्यायला, तेव्हा आम्ही त्यांना विचारतो फीडबॅक की बा मागचं काय झालं बाबा, व्यवस्थित आहेत की नाही रुग्ण. मग काही रुग्ण ते परत इथं ॲडमिट करतात, त्यांचं परत मग आपण उपचार करतो व्यवस्थित, त्यांना काय हाय हवं नको म्हणजे किंवा मेडिसिन लागत असेल ते उपलब्ध करून देतो, इम्प्लांट लागत असेल ते उपलब्ध करून देतो, जे काही त्यांना गोष्टी लागत असतील उपचारासाठी ते आम्ही अनुदानाच्या माध्यमातून म्हणा किंवा शासनाच्या वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून आम्ही त्यांना उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करतो.
आता या केसमध्ये काय करायचं?
आता या केसमध्ये आम्ही काही सांगू शकत नाही. त्याच्या ते रजिस्टर्ड संस्था आहे, आम्ही दिली, रजिस्टर्ड संस्था बघून दिली. आता ते त्यांचं काय करायचं हे चॅरिटी कमिशनर म्हणा किंवा मग पोलीस हे ठरवतील.
आईबाप वृद्ध झाल्यानंतर त्यांना सांभाळण्याच्या ऐवजी अशा ठिकाणी ठेवलं जात असेल आणि जबाबदारी झटकली जात असेल तर आपण कोणत्या दिशेने निघालेलो आहोत याचा विचार करण्याची गरज आहे. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.